sanjaykakaंची पुन्हा अजितदादांबरोबर जवळीक वाढली.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव नगरपालिकेच्या विजयाचा गुलाल अजून हवेत असताना सांगली जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. माजी खासदार संजय पाटील यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुन्हा एकदा जवळीक वाढत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. निवडणुकीत स्वबळाचा नारा देणाऱ्या संजय पाटलांनी निकालाच्या पाठोपाठ दादांशी वाढलेला संवाद जिल्ह्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला आहे. स्वबळाचा चमत्कार, पण आता सत्तेचा आधार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील धक्क्यानंतर संजय पाटलांनी पूर्णपणे स्वतंत्र भूमिका घेत आपली स्वाभिमानी विकास आघाडी उभी केली होती. ना कोणत्या पक्षाचे चिन्ह, ना कोणत्या मोठ्या पक्षाचा पाठिंबा नसताना तासगाव नगरपालिकेवर तिसऱ्यांदा निर्विवाद वर्चस्व मिळवून आपले राजकीय वजन संजय पाटलांनी सिद्ध केले आहे. मात्र या विजयानंतर लगेचच त्यांनी आपला मोर्चा सत्ताधारी असणाऱ्या अजित पवारांकडे वळवल्याचं दिसत आहे. या तीन घटकांनी वेधलं राजकीय वर्तुळाचं लक्ष. संजय पाटील आणि अजितदादा पवार यांच्यातील जवळीक ही केवळ चर्चा नसून त्यामागे ठोस घटनांचा क्रम असल्याचं दिसून येतं. यातील पहिली घटना म्हणजेच निवडणूक निकालाच्या काही दिवस आधी अजित पवार सांगली दौऱ्यावर असताना पाटलांनी पवारांचे जंगी स्वागत केले होते. तेव्हा ती केवळ औपचारिक भेट असल्याचं सांगितलं होतं. तासगाव नगरपालिकेचा निकाल लागताच पाटलांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे पती अजय पाटील यांची भेट घेतली होती आणि ही चर्चा तब्बल दीड तास रंगल्याचं बोललं गेलं. सर्वात महत्त्वाची तिसरी घटना म्हणजे काल पुण्यात नवनिर्वाचित नगराध्यक्ष विजया पाटील आणि संजय पाटलांच्या कोर कमिटीने अजित पवारांची घेतलेली भेट. या भेटीमुळे संजय पाटलांची पुढची दिशा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या दिशेनं आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. अर्थकारण की राजकारण?
या भेटीमागे दोन प्रमुख कारणे सांगितली जात आहेत. एक म्हणजे निधीची गरज. तासगाव शहराच्या प्रलंबित विकास कामांसाठी आणि नव्या योजनांसाठी मोठा निधी हवा आहे. अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्री असल्याने त्यांच्या माध्यमातून निधी खेचून आणण्यासाठी संजय पाटलांनी हे पाऊल उचलले असावे अशी शक्यता. आणि दुसरं म्हणजे सांगली महापालिका निवडणुकीची किनार. आगामी सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली ताकद वाढवण्यासाठी संजय पाटील हे अजित पवारांजवळ गेल्याचं बोललं जातंय. जुनं नातं, नवा अध्याय. संजय पाटील आणि अजित पवार यांचे राजकीय संबंध नेहमीच सलोख्याचे राहिले आहेत. विधानसभेला पाटलांनी घड्याळ हाती घेत घेतलं होतं, पण स्थानिक पातळीवरची समीकरणं वेगळी होती. आता नगरपालिकेच्या विजयाने मिळालेली बार्गेनिंग पॉवर वापरून संजय पाटील पुन्हा एकदा दादांच्या गोटात सक्रिय होणार का, असा प्रश्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? संजय पाटील पुन्हा अधिकृतपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील का? काही भेट त्यांनी म्हटल्याप्रमाणे औपचारिकच राहील? याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संकेत पाटील, तासगाव.